मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे 4 जून पासून अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी अमरण उपोषणास बसणार आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज अंतरवाली सराटी येथे जाणार आहे व आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार आहे. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गावोगावी फिरून मराठा समाजाला 4 जून रोजी अंतरवाली सराटी येथे येण्याचे आवाहन करत आहे.
सायकल आणत असेल कोणी, काय आणत असेल, तर त्या एक जर मोटरसायकल आणली तर दोघा दोघांनी त्या मोटरसायकलवर जास्तीत जास्त तुमच्या गावातून संख्येने येण्याची आज गरज आहे. आज आरक्षणाच्या शेवटच्या टप्प्यावर आपली अंतिम लढाई आहे. या अंतिम लढाईमध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या बहुसंख्येची तिथं जरांगे पाटलांना गरज आहे. 1 ते 2 ते 3 दिवसानंतर जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसतील, 2-3 दिवसानंतर त्यांची सगळी तब्येत खराब होत जाते. त्यानंतर ते त्याच्यामुळं त्यांच्या तब्येतीला घातपात परत होऊ नये, जेणेकरून पहिल्या वेळेस जे सरकारने डाव रचला होता, त्यांना नेट वगैरे बंद करून जे नेण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला होता, तो प्रयत्न यशस्वी न होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त संख्येने येण्याची गरज आहे. तरी बांधवांनो, आज आरक्षणाची आपल्याला इतकी गरज आहे की आज आपले लेकरं इतके हुशार असतानाही आज आपण केवळ आरक्षण नसल्यामुळं आज आपण आपला समाज मागासलेला आहे. त्याच्यामुळं 2 कोटी मराठा समाजाला तर आजरोजी फायदा झालेला आहे, परंतु जसं तुमचं गावामध्ये एक बी नोंद निघाली नाही, अशा गावांना हे पूर्ण गाव कुणबीमध्ये जाण्यासाठी जे सगळ्या सोयरेचा अध्यादेश पारित होण्यासाठी परत उपोषणाला जरांगे पाटील 4 तारखेला बसत आहेत. आणि जशी आमची नोंद सापडली आणि जर हे अध्यादेश पारित झाला तर तुम्ही आमचे पाहुणे, जर एक बॉन्ड आम्ही तुम्हाला लिहून दिला तर तुम्ही पण कुणबी होणार. तर याच्यासाठी बहुसंख्येने हजर राहणे. अजून आम्हाला परत आसन खेळायला वगैरे जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही. आणि तुम्हाला सर्व सूचना परत लोके पाटला विनंती करतो की काय सूचना असतील त्यांनी सांगावे.
सर्वांना जय शिवराय. पाटील 4 तारखेला उपोषण बसत आहे, सगळ्यापर्यंत आज मेसेज करत आहे. तरी पाटील 4 तारखेला बसत आहे. पाटलाची वेळोवेळी तब्येत खराब होत आहे. डॉक्टरमध्ये यांना उपोषण करायचे नाही सांगितले. आपल्याला 4 तारखेला त्याला पाठवा द्यायचे कारण ते पाटलाच्या जास्त दिवस उपोषण चालू नाही. जर आपण 4 तारखेला बहुसंख्येने आले, सरकार त्या दिवशी संवाद साधून त्वरित आपलं उपोषण सोडण्याचा प्रयत्न करेल. जर आज आपण सर्व उपास राहिलो नाही तर उद्या सरकार याचा गैरफायदा घेऊन काही करू नये, याच्यासाठी आपण आज एकजूट व्हावे ही सर्वांना विनंती करायला लागलो. नंतर 5 तारखेला 4 तारखेला सर्व गावातून यायचे. 5 तारखेला पाच स्वयंसेवक तुमच्या गावाच्या वतीनं 24 तासाकरता द्यायचे. नंतर 5 तारखेतून 6 तारखेला 24 तासाकरता डबल पाच द्यायचे. पण आपल्या सर्व येताना आपला डबा, पाणी सर्व घेऊन यायचे. 4 तारखेला तिथं म्हणजे जे वयस्कर असेल त्यांनी येऊ नये, ज्याच्याकडे मेडिकल काही गोळ्या असेल त्यांना सोबत घेऊन यावे. एवढीच विनंती करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो. सर्वांना नम्रतेची विनंती यावी.